के भावांनो, आपण सध्या का आता आलेलो आहे आणि आपल्या पुढं सध्याला कोण आहे? ऐंशी रुपये जर दोन समोसे खाल्लं मी तर त्यामुळे एकच आहे. आता जर मी पैशाची जर किंमत नाही ना केली तर पैसा माझी किंमत ठेवणार नाही. वेळ आणि पैसा. हिमाचलचा रस्ता अजून सुद्धा पूर्णपणे खराब आहे. तर मला वाटलं होतं रस्ता नीट झाला असेल, पण अजून जागा नाही मला तर पुढं कुठं लाग. क्या हाल है? ठंडा लग रहा है ना बहुत? ठंडी बहुत है ना? ठंडी. गुड मॉर्निंग मित्रांनो, मी M H forty five rider. स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सध्याला मी दोन दिवसासाठी गावाकडे आलो होतो, ही समध्यांना माहिती आहे. आणि आता मी गावाकडून मी आपल्या सायकलीकडे जाणार आहे माघारी. आज आहे भावना नऊ तारीख, नऊ नऊ. तर आज मला इथून निघायचं आहे कुर्डवाडीमधनं, कुर्डवाडी जंक्शनमधनं आपल्याला निघायचं आहे आणि जायचं आहे चंदीगडकडल्या साईडला. तर त्यासाठी भावांनो आज मी समधी पॅक पॅकिंग केलेली आहे. आय हा इथं आय काय करते बघू द्या. काय करते का तू?
भांडी घासती.
भांडी घासती या. काय म्हणणं निघालेलो आहे मी आज.
तर आला लगेच निघालाय.
मग आता काय करायचं थांबून तरी जातो की हा दोन दिवस असतो इथं उगाच काहीतरी.
राहा की दोन दिवस अजून. का
सायकल सायकल तिकडे उभा आहे माझी.
हा पण रस्ता बी बंद आहे तिकडलं, मग कसं तर कवा येते कवा नाही.
रस्ता आहे पण तो जास्त होतील की चालू, जास्त होतील चालू सात आठ दहा दिवसामध्ये.
रस्ता दाखवलं लागते का जायला?
सात आठ तास हो, मग सहा सात दिवस लागतात पण जायला मला, त्यामुळं
मग आता काय तुझं जायचंय म्हणल्यावर सपोर्ट करा म्हणा चांगला
सपोर्ट करत ते सांग, तू सांग की सपोर्ट करायला.
करते ती ती चांगला सपोर्ट करा. बाहेर द्या पत्र पत्र निघावत आमच्या घरावर
आईचं म्हणणं एकच आहे, फक्त ही घराचं पत्र निघलं पाहिजे तर एवढं असं तर सपोर्ट करा असं म्हणते या.
एवढा सपोर्ट करा म्हणा, बाकीच काय नाही.
बर बरं, एवढा सपोर्ट करून टाका, टाका करून, एवढा सपोर्ट तरी करून टाका.
ती
बरं चला आता सल्ला मी समजा येतं येतं त्याला मला आता घ्यायचं आहे समजा माझं सामान आहे तर मी रात्री झोपतो त्याला गादीवर.
ती येतच नाही व्हिडिओ मध्ये सपोर्ट करा म्हणलेलं.
हे बॅगेत थोडं सामान घ्यायचं, ह्यातमध्ये समजा सामान घ्यायचं, बॅगेत पॉवर बँक, हे आपलं समजा गोष्टी. हे बघा, हे माझं घर असं असतं काहीतरी, बघा असं घर आहे, दाखवतो तुम्हाला. कारण की हे हे नंतर मी पुढं जसं जाईल ना तसं मी नंतर ना पुढच्या पुढं गोष्टी बघणार, त्यावेळेस मला नक्कीच कळणार की बाबा मी एवढ्या गरीब परिस्थितीत आलेलो आहे. कारण की पुढं आपलं मोठं साम्राज्य मी तयार करणार जास्त, त्यामुळं. आता मी झालो रेडी. चार दिवस झाला अंगावर ही शर्ट आहे माझ्या, मला निघायचं आहे कारण की माझी कापडं समजा तिकडे आहे ती कच्च्या असला मला तिकडे साईडला आहे. हे तर आहे अशी एकदम मस्त मध्ये बाशी. आणि आता मला जायचं आहे, आता त्यासाठी मला आता जायचं आहे टेंभुर्णीला. टेंभुर्णीला जाऊन ही आपली जी गाडी आहे ना, ही गाडी लावायची ईशाल भाऊच्या इथं. ईशाल भाऊला मग नंतर म्हणतात चला राव सोडायला, मग ईशाल भाऊ त्याला बस स्टँडवर किंवा कुर्डवाडीला सोडायला, हा मग तिथनं तिकीट काढून पुढे निघायचं. पुढली प्रोसेस तुम्हाला पुढच्या पुढे मी सांगून टाकेन. तसं आता आपण आधी निघवात चला. त्याला का आलोय माझ्या मित्रापाशी, मस्त म्हणजे नाश्ता भेटून. ते काय चाललंय तुझं? काय नाही झाला नाश्ता, कसं काय धंदा पाणी एकदम मजेत, एकदम मस्त.
काय समजा एकदम मजेत, मस्त.
घरनं निघले निघले आधी ह्याला फोन केला, म्हणलं भावा म्हणलं नाश्ता करायचा म्हणलं. भाऊ इथं दालच्या एक नंबर भेटतो. दोन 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 दालच्या खाल्ल्या त्या दोघांना इतकं भारी लागतो नाही आणि तिकडल्या भागात मिळत नाही, त्यामुळे म्हणलं आपल्या इकडे टेंभुर्णीमध्ये खावं, इकडे एक नंबर भेटतं. आलो नाश्ता केला. आता मला जायचंय एक मोठा राडा एक माझा लय झाला आहे, ते माझं जॅकेट आहे ते राहिले घरी.
पाहिला
आता इथनं मला सात ते आठ किलोमीटर पाठीमागं जायचं, जॅकेट घ्यायचं, नंतर ना माघार यायचं, ईशाल बापाशी जायचं, नंतर ना तिथं गाडी लावायची, नंतर ईशाला घेऊन नंतर ना जायचं तिकडं. जसं मी तुम्हाला म्हणलं होतं आपण ईशाल भाऊकडे निघालो, ईशाल भाऊ आपल्याला सोडण्यासाठी येणार नाही. तर ईशाल भाऊ एकदम मस्त मध्ये कडे होणार. ईशाल भाऊ काय चाललंय तुम्ही सांगा एकदा मला.
आहे रातभर नाईट काम करून
काम करून आणि चष्मा कावा लागला तुम्हाला?
लय दिवस झाले मला चष्मा पण.
तर हे आपले ईशाल भाऊ आहेत आणि त्याला ईशाल भाऊ मला सोडवा येतं, जर बायचं न्यायला पण येतं तर लय भारी वाटतं. ईशाल भाऊ आज आम्ही निघालोय, तुम्हाला कसं काय वाटतंय सांगा एकदा.
मला माझा आता बोलण्याचा मूड तर दिसत असेल, तुम्ही चाललाय म्हणल्यावर जरा टेन्शन आलंय मला.
हां ईशाल भाऊला
दोन दिवस आलाय तुम्ही लगे निघालाय.
पण झाली आपली चांगली गाडी भेट तरी पडली की आपली.
होय तेवढं आहे, पण आता जावंच लागतंय,
बसा आता जायला लागतंय. किती वाजले त्या? तुम्ही मला माहिती तुम्ही कसं पण पोच करणार मला पंचावन्न मिनिटामध्ये कसं पोच करताय, पंचावन्न मिनिट तीस मिनिटात पोच करणार तुम्ही मला. ईशाल भाऊ तिथं काय जोक नाही,
सोडावं लागतंय. हा
सोडायला लागतंय राव. आज भाऊन आणलेलं आहे हे आपलं कुर्डवाडीचं रेल्वे स्टेशन. चला जाऊ तिकीट काढू, जाऊ का मी आता?
ओके भाऊराव, मला काय आता काय बोलावं,
काय काय बोलता आता, आलो एक दोन दिवस भेटलो, आता निघालो माघारी. ईशाल भाऊला मी जायचं म्हणलं की जरा थोडं वाईट वाटतं, कारण की ईशाल भाऊ संग मी असतो सारखा इकडे आलो की मग ते कसं जरा थोडी ओढ लागली असते ईशाल भाऊला जास्त. चला जाऊ आता. रेल्वे किती मिनिटात पोहोचलोय भावना? बरोबर दहा मिनिट टाइम आहे, बरोबर दहा मिनिट टाइम आहे बरोबर. गाडीची ड्रायव्हिंग खतरनाक आहे.
तुम्हाला टाइम महत्वाचा आहे.
वेळ ही कोणासाठी कधी थांबत नाही, हे तुम्हाला सांगायची गरज नाही शाल भाऊ. फक्त एक मिनिट लेट होता, फक्त ट्रेन निघाल्यावर ट्रेन हल्ली तितक्यात आता ट्रेन हल्ली आहे. ओके चला. मी खंडाळाच्या ह्या घाटामध्ये आहे आणि इतकी जास्त माणसं ट्रेनमधून उतरले ते नाही, तुम्हाला काय सांगायचं. इकडे माझ्या पाठीमागं बघावा समधी माणसं उतरले ते खाली. माणसांना भ्या बी वाटतं का नाही मला प्रश्न पडला इकडे मोठा. हे इकडे बघा समधी पोर आहे का, समधी माणसं खाली उतरले ते. या पुढल्या साईडला टनल आहे, त्या टनलमधून जायचंय आणि बघा समधीनं उतरले ते खाली. मला समजत नाही माणसांचं काय राव, माणसं कसली बेहनायच आजकाल एक म्हणजे बेहायचा मनात प्रश्नच नाही निर्माण कसलाच. होय आपण रेल्वे रोळावं, आपण घाटात आहे, आपण चालू रेल्वेमध्ये उतरलोय, माणसांना समजत नाही ह्या गोष्टी, तरी पण उतरलं त्या. अरे चला बाबा चला, अरे चला.
कितने का होगा?
मेरे हिसाब से
भाव म्हणतोय किती रुपये किंमत आहे या कॅमेऱ्याची? <laughs> कितना प्राइस होगा?
अंदाज से होगा बीस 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 हजार होगा.
बीस हजार. बीस से बीस से तीन गुना दादा.
Okay, sixty thousand.
हाँ, राईट पकड लिया भाईने. <laughs> सत्तर ते ऐंशी हजार रुपये किंमत आहे. मला समजा सेटअप पडलेला आहे. भाव म्हणतो किती किंमत आहे, मी सांगितलं बरोबर, म्हणलं वीसपेक्षा तीन ते चार गुणा जास्त. तर सत्तर ते ऐंशी हजार रुपये किंमत आहे आपल्या नवीन कॅमेऱ्याची, जे मी पूर्णपणे ॲडव्हेंचर सेटअप घेतलेला आहे एकदम मस्तमध्ये. आणि आता थोडं एडिटिंग करावं म्हणलं, आता डाटा घेतो ट्रान्सफर करून एडिटिंग करतो. आता बसून बसून तेवढं तरी काम करतो का. ओके, ही माझी सीट आहे, ही तर सीट आहे माझी. आणि राडा झाला आहे, अर्धा तास झाला ट्रेन थांबून एका जागेला उतरलो इथं. या का हे चला तुम्हाला बाहेर दाखवतो. ती माणसं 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 समजा आहे ते. चला थोडं बाहेर दाखवतो तुम्हाला बाहेर जरा काय झालं ते. ही बाहेर बघा, नाईट मोडमध्ये चालू आहे बरं का. नाईट मोड पूर्णपणे अंधार आहे इथं. आणि तरी सुद्धा की माझ्या बघा फेसला किती भारी कॅप्चर करतो ही माझा नवीन कॅमेरा. मध्ये मॅप बिप काही चाललं नाही तर काय झालं काय माहिती. ही बघा बघा समधी माणसं उतरले ट्रेनमधनं, ट्रेन सगळं थांबली या. अर्धा पाऊण झाले इथं थांबून एका जागेला. आता बघू आता केव्हा ट्रेन निघते ती. तो भाई फाइनली मैं अंदर में आ गया और ट्रेन मेरे ख्याल से अभी आधे घंटे और लेट चलेगी, क्योंकि आगे जो है ना रोड सिंगल हो गया, कोई आगे से ट्रेन आ रही है तो उसकी वजह से रोक के रखा है अपने को यहाँ पे. बसली पाय ठेवायला जागा नाही मला तर फोटो कुठला. क्या हाल है? ठंडा लग रहा है ना बहुत? ठंडी बहुत है ना? <laughs> ठंडी मेरे को हंसी नहीं घामानं पूर्ण वाला है माणूस इकडे. सब बढ़िया. ठंडा लग रहा है ना बहुत ज़्यादा यार? ठंडी बहुत है. बहुत. घामानं हालत खराब आहे. ब्लॉग बनवताना कुठं लाजायचं नाही, एक सांगतो तुम्हाला. ब्लॉग बनवताना तुम्ही लाजा ना, तुमचं ब्लॉग कधी व्हायरल मध्ये जात नाही, ते तुम्हाला एक सांगतो. त्यामुळे लाजायचं नाही अजिबात आणि एक मोठ्या आवाजात बोलायचं, कारण की आपण एवढी लाख लाख रुपयाची इन्व्हेस्टमेंट करून कॅमेरा हे घ्या, लोकांमध्ये जर लाजायचं म्हणलं व्हिडिओ काढताना तर मग राडा होईल नंतर ना. गुड मॉर्निंग मित्रांनो. एकच आमचं चिडून आम्ही झोपायला दोघं जण. फायनली आता उतारलो खाली ट्रेनमधनं. आता मला पकडायची बस इथं. ही बाबा चंदीगड रेल्वे स्टेशनवर पोचलो आता चालला. तेव्हा तिकडे साईडला गाड्या, सायकली, कुरिअर पार्सलिंग करून लांब लांब लावायचे नियोजन चालू आहे ते. थांबलेलो आता, उतरलो या. आता आता इथनं मला बस बघायची आणि बस बघून मला शिमल्याला जायचं आहे. तर चला आता ऑटोवाला पकडू आधी.
और आ रहे तीन लड़के, बैठो पांच।
चार सौ में हो जाएगा? अरे
अगर वो छः सौ देके तेरे को चार सौ कर दूंगा। और बोल वहाँ खड़ा होकर बोल।
अरे यार भाई, ए एक गाडीवाला आला माझ्यापाशी, मला म्हणला पाचशे रुपये तिकीट आहे म्हणला तुम्हाला शिमल्यामध्ये सोडण्यासाठी, चार घे म्हणला गाडी. तर माणूस तिकडे गेला दुसरी सीटं बोलवण्यासाठी. तर बघू आता काय होतंय ते, कन्फ्यूज झालो मी तर. आपका भाई अभी ऐसी जगह पे आ चुका है यहाँ पे लगती है चार पहियों वाली गाड़ियाँ, नहीं नहीं छः छः पहियों वाली गाड़ियाँ जो चलती है शिमला के लिए, वो है यहाँ पे. चला बस स्टॉपवर आलो. माहिती नाही रे कुठनं गाडी निघाली आहे, पण इथनंच कुठनं तरी जाणार आहे गाडी, ह्यातलीच कुठली तरी गाडी एक. आता बघायला लागेल मला, नावं बघायला लागतील इथं ह्यातली कुठली आहे ती. लय मोठं बस स्टँड आहे, लय मोठं. त्या पाठीमागच्या रेस्टॉरंटमध्ये गेलतो, ह्यांना म्हणलं पाण्याची बाटली आहे, त्यांना लावली तीस रुपयाला. त्यांना म्हण त्यांना म्हणलं नंतर ना मला नाही घ्यायची, मग त्यांना त्यांनी म्हणले मग वीस रुपयाला घ्या. नाही म्हणलं मला नाही घ्यायची, आता मी दहा रुपयावाले बघतो कुठंतरी. मोकार लूटमार चालली, मोकार लूटमार. आता बघू दे मला बस कुठून लागते. तिकीट काढलेलं आहे, बेकार हालत झालेलं आहे. ए सीवाली बस आहे आपली, चला जाऊ बसमध्ये. ओके, पूर्णपणे ए सीवाली, त्यामुळे नो टेन्शन आहे बस आतमध्ये. हा गार लागते तर थोडं बरं वाटायला लागलं मला ए सीवाली. चला चार वाजून छत्तीस मिनिट झाली ती, मी गाडीत बसलेलो आहे. आता शिक माझा काम पटकन आता नॉर्मल होलं आहे माझं. मी बसलेलो एकदम मस्तमध्ये गाडीमध्ये, जेवढं बी सामान आहे तेवढं वरल्या साईडला एकदम टाकलं. ए सी असल्यामुळे एक नंबरवर भारी वाटतं या. बस स्टॉपमध्ये अजून भरपूर असं खर्च आला आहे मला. मी जिथं उतरलो होतो ना बस स्टॉपवर, रेल्वे स्टेशनवर मी जिथं उतरलो होतो नाही, मला तिथं म्हणली होती की तुम्हाला तिकिटाचा खर्च येईल पाचशे रुपये, साडेचारशे रुपये करतो म्हणत होती, पण मला वाटलं ती जास्त घेत आहे, त्यामुळे बस स्टॉपवर आलो मी. पाचशेमध्ये डायरेक्ट शिमलामध्ये पोचलो असतो रात्री नऊ वाजेपर्यंत. आणि आता ह्या गाडीमध्ये मला किती खर्च आला सांगतो मला. ऑटोने इथपर्यंत यायचं माझं शंभर रुपये गेलं, इथं आल्यानंतर तिकीटला तीनशे साठ रुपये गेलं. किती रुपये झालं बघा तुम्ही हिशेब करा. त्यानंतर पाण्याची बाटली एक घेतली आणि तिथपर्यंत जसं अजून शंभर दीडशे वर त्याला, तर मला गाडीचा प्रवास परवडला असता त्या. उगाच मला वाटतं मी काय म्हणते आगीतनं उठून फुफुट्यात पडलो असं काम झालं आहे माझं. तर बघू आता कधी गाडी निघते, ती गाडी जशी निघेल तसं आपण पण निघू. अशी बरं होतं, आता लय थंडी वाजायला लागली कारण की एसी भयंकर चालू आहे आतमध्ये, त्यामुळे. कुठल्या साईडला पॉकलेन चालू आहे ते बघा तेव्हा तिथं. हिमाचलचा रस्ता अजून सुद्धा पूर्णपणे खराब आहे. तर मला वाटलं होतं रस्ता नीट झाला असतं, पण अजून सुद्धा रस्ता लय जास्त खराब आहे. तर हे बघा पॉकलँड आहे, पूर्णच्या पूर्ण रस्ता धुवून गेला इथं खाली. ट्रॅफिक भरपूर आहे असं अजून. धाब्यावर गाडी थांबली या थोडा ब्रेक करायसाठी, तर मी आता खाली उतरणार नाही, थोडी बाहेरची हवा घेणार नाही. मला काय खायचं नाही, काय प्यायचं नाही, फक्त गार बाहेरची हवा घ्यायची शुद्ध एकदम. त्यामुळे चला आ काय भारी वाटतंय राव बाहेरची हवा, खरंच लय जास्त वेगळी राव, काय पण म्हणा. खरंच ती ट्रेनमधली हवा समजा जास्त बेस्ट म्हणतो मी. बाथरूम बघू दे समजा, ते बाथरूम बघू दे मला कुठं, ते बेकारी झाली माझी लय.
Finally S B I S B I टीमध्ये असं काहीतरी पुसलूया, B S C I T काय नाव आहे रे आता होत माझ्या तोंडामध्ये, कसं गेलं कोणास ठाऊक. B T I city B T I असं काहीतरी. आता इथनं मला पंताघाटीची बस पकडायची, पंताघाटी, आणि मला पंताघाटीला जायचं, तिथं माझा मित्र मला ड्रॉप करणार आहे. आता इथं मला लोकलची गाडी हां वर भेटते, तर त्यासाठी मला वर जायला लागेल. ह्याच्यावरल्या साईडला पाठीमागच्या हॉटेलवर गेलो जेवण करण्यासाठी, ते म्हणलं शंभर रुपयाला भरपेट खाना. मी म्हणलं मला खायचं नाही, कारण की जिथं जेवढ्या गोष्टीची व्हॅल्यू आहे तेवढीच गोष्टी दिलेलं बरं, नाही तर माणसाला नंतर ना परत दात येतात म्हणते ते अजून जास्त पैसे, मग माणसाला असं लुटालुटी चालू होते. पैशाला मोकार वे व्यस्त नाही खर्च करू शकत मी. मला माहिती आहे मला भूक लागली, पण मला काय करायचं आहे, मला फक्त माझं पोट भरायचं आहे. मला मान्य आहे त्या माणसानं मला मग शंभर रुपयाचं आपण खाणार किती अर्ध जेवण त्यातलं करणार, आणि ते शंभर रुपये त्याला नंतर जाणार. मग मी विचार केला दहा दहा रुपयाचं जर दोन समोसं घेतलं तर माझं पोट भरू शकतं. मला महत्त्वाची गोष्ट मला एकच आहे, फक्त मला माझं पोट भरायचं आहे, कसं बी असू द्या, फक्त मला माझं पोट भरायचं आहे. तर त्यामुळं मी मोकार पैसा खर्च करू शकत नाही. माझं ऐंशी रुपये खाली राहतात या ऐंशी रुपये जर दोन समोसं खाल्लं मी तर. त्यामुळे एकच आहे, आता जर मी पैशाची जर किंमत नाही ना केली तर पैसा माझी किंमत ठेवणार नाही. वेळ आणि पैसा ही फक्त जपून खर्च करायची. त्यामुळे एकच सांगायचं आहे, पैसा आणि वेळ फक्त जपून खर्च करा, जेणेकरून आयुष्यामध्ये खूप पुढे जाताल. आणि बघू आता कधी एस टी येते, एस टी आली की मग निघायचं पुढं लगेच. फायनली पंताघाटीपर्यंत गाडी भेटलेली आहे. दहा वाजून वीस मिनिटांनी गाडी आलेली आहे, पण आली ह्याला महत्त्व आहे. हां, नऊ वाजल्यापासून वाट बघतो, लगभग एक तास वीस मिनटं वाट बघितली गाडीची. फायनली आताशी गाडी आलेली, आता निघायचं आहे पुढं. ओके भावांनो, आपण सध्या का आता आलेलो आहे आणि आपल्या पुढं सध्याला कोण आहे? भाऊ भाव आ गया लेने के लिए, एकदम मस्त प्लान है, एकदम मस्त प्लान है यार.
बढ़िया ब्रो, मस्त प्लान है.
बहुत याद आ रही थी आप लोगों की, सही में बहुत याद आ रही थी यार, बहुत याद आ रही थी.
अच्छा
कैसे हो, कैसे हो, कैसे कैसे हाथ क्या हुआ, कैसे?
मजे करके मैं एकदम एकदम हाथ टूट गया, हाथ में थोड़ी लग गई, एक को पीटा था.
ओ पीटा था?
हाँ नहीं ऐसे नहीं है, इतने भी नहीं है, इतने नहीं है।
नहीं ठीक है, नहीं नहीं ठीक है भाई, ठीक है ठीक हाँ नहीं नॉर्मल थोड़े हैं, थोड़े थोड़े.
चलो चलो
चलो भाई निकलते हैं. आ गए अपनी भाई रेंज रोवर अपने को लेने के लिए, और रेंज रोवर में बैठने का कुछ अलग ही मजा है.
लैम्बोर्गिनी
भाऊ माझी गोष्ट ऐका नाही कशीच, तर भाऊ म्हणला एक बर्गर पॅक करून घेऊ. नाही राहत आता काय करायचं, भावाचं प्रेमच आहे आपलं एवढं. बघा हे हे कप करते या, ही बघा ह्यानं काय केलंय
मस्त. ये तुम्हारे एडिटिंग के लिए लगाया है रे, ये तुम्हारे एडिटिंग के लिए तुम्हारे लिए सेटिंग इधर लगाया है, टीवी देखने के लिए इधर है,
हे माझ्या एडिटिंगसाठी. ओ भाई साहब इतना मोटा टीवी
ब्राविया लगाया है, ब्राविया सोनी ब्राविया लगाया है, ये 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 सोनी ब्राविया, ये ये टीवी टीवी
क्या? अच्छा अच्छा ये टीवी है. और यार तुमने जिंदगी में इतना महंगा टीवी नहीं देखा कभी
तुम्हारे लिए, तुम्हारे लिए जान
हैं? तो ये रहे अपने दो बेड, एक इधर एक इधर एक. इथल्या साईडला ही लॅपटॉप आहे छोटंसं. इथं बसून जेवण केलं, थोडा नाश्ता केला, बॅटऱ्या लावल्या ते आपल्या चार्जिंगला मस्त मध्ये ह्याच्या.
इथं इथं बॅ बॅटरीला चार्जिंग लावली आहे. तर एकदम खतरनाकमध्ये माझी आंघोळ बिंघोळ झालेली आहे. मी जेवण केलं या जे काही आणला होता तो म्हणतो हे काय भानगड आहे गणेश भाऊ, तुम्ही कपडा काढले या शर्टच नाही घातला, आता काय नाही आहे माझा शर्ट होता त्याचा वास येतो, आंघोळ केलं मग ती शर्ट ठेवला इथं काढून साईडला. आता म्हणलं बिना शर्टाचा आउटर घ्यावा म्हणलं. तर भाऊ नो असा काहीतरी आजचा व्हिडिओ होता आणि ह्या जागेला आज झोपणार नाही. आणि हो, माझं म्हणणं आहे की पुढल्या ब्लॉगमध्ये तुम्हाला कळून जाईल की माझं पुढचं प्लॅनिंग काय असणार आहे. ते उद्याच्याला तरी थांबायला लागेल, कारण की रेस्ट करायचं आहे. मेन गोष्ट सामान येतं आहे आपलं, त्यामुळे थांबायचं आहे आपल्याला. अजून एक गोष्ट भाऊन तुम्हाला सर्वांना सांगायची आहे की आपल्या चॅनलवर लवकरात लवकर एक लाख सबस्क्रायबर लवकरात लवकर कंप्लीट होऊन जातील मला असं वाटायला लागले. तर त्यामुळं तुम्ही सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. तर कसं काय वाटला व्हिडिओ? जर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ करा लाईक आणि चॅनल करून टाका सबस्क्राईब. आता करतो एडिटिंग, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय, हर हर महादेव, जय हिंद जय भारत, हर हर महादेव, जय महाराष्ट्र. सबस्क्राईब.